या ठिकाणी उद्या आपल्या श्री गणेशाची स्थापना आहे आणि गेले अनेक वर्षापासून म्हणजे जवळपास पंधरा वीस वर्षापासून आम्ही गणेशाची स्थापना आमच्या घरी करत असतो. तसं आमच्या अंधविद्यालयामध्ये सुद्धा गणेशाची स्थापना केली जाते आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा आम्ही सतत पंधरा सोळा वर्षापासून या राजेश नामते यांचे जे काही शॉप आहे, दुकान आहे, याच्या दुकानामधूनच आम्ही गणपती विकत घेत असतो. कारण या ठिकाणी क्वालिटी आणि व्यवस्थित दर लावून दिले जातात आणि कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्रा त्यावरती टॅक्स घेतला जात नाही. अतिशय सवलतीच्या दरामध्ये आपल्याला हे गणरायाच्या मूर्त्या या ठिकाणी हे विकत असतात आणि यांच्याकडे गणरायाची जी काही मूर्ती आहे अतिशय आकर्षित, दिसायला सुंदर आणि असं बघितलं मूर्तीकडे बघितल्यानंतर असं वाटतं की खरोखरच खूप हे चांगली मूर्ती आहे. आणि मी सर्व जनतेला किंवा बोधडीवासियांना आवाहन करतो की आपण या राजेश नामते यांच्या दुकानावरती येऊन आपल्या उद्या आपल्या घरी येणारे जे काही गणराय आहेत त्या मूर्तीसाठी आपण या ठिकाणी येऊन या दुकानाला एकदा अवश्य भेट द्यावी आणि या ठिकाणाहून आपण या ठिकाणी येऊन गणेशाची मूर्ती या ठिकाणी घेऊन जाव जावी अशी माझी आपणास विनंती आहे. कारण या ठिकाणी आकर्षित गणरायाच्या मूर्ती उपलब्ध त्यांनी करून दिलेल्या आहेत आपल्या सेवेसाठी.
पाणी टाकल्यान माहिता.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होई रे पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
बाका कसं तरी सुखाचे.
राजेश नामदे यांच्याकडे एकतर आकर्षक मूर्त्या, सुंदर कलाकृती यांच्या वडिलापासून मी पाहत आलेलो आहो लहानपणापासून. एक नंबरची कलरिंग, क्वालिटी आणि रेट्स पण बऱ्यापैकी आहेत.
हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा.
त्यामुळं आम्ही तर प्राधान्य राजेश नामदे यांनाच देतो आणि जवळपास पंधरा वीस वर्षापासून खरेदी.
सपान गाठीला धरत ओठीला कशी रे सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला पुनवेची गाठ पदराला होईल पुनव मनाशी जागव खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्याही आभाळ,
आज मैं तीस साल से बिजनेस कर रहा हूँ ये और आज तक करते आ रहा समझो। और बोल ना,
बहुत सारे.
बहुत सारे लोग आते हैं अपने पास, आके गणपति गणपति लेकर चले जाते हैं हमारे पास से आते और खरीदी वगैरह करके जाते हैं गणपति। छोटा साइज, बड़ा साइज, मीडियम, ये बड़ा साइज वाला है, इधर है बड़ा साइज वाला। और बीस रुपए से लेके तो उससे रेंज में, बड़े रेंज में भी है समझो अपने पास।
माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साध घाली दिस उद्याचा नव्याने सार गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी.